आपल्याला सर्वांना कल्पना आहे की गोमातेचं महत्त्व हे आपल्या संस्कृतीत फार मोठं आहे. आपला जो सनातन धर्म आहे, सनातन संस्कृती आहे, ही केवळ मूर्तिपूजक नाही, ती निसर्गपूजक आहे. आणि म्हणून सनातन संस्कृतीने निसर्गात उपलब्ध असलेल्या वनस्पती असतील, झाडं झुडपं असतील, पशुपक्षी प्राणी असतील, मासे असतील, सर्वांच्या संवर्धनाची संकल्पना मांडलेली आहे. आणि या संकल्पनेमध्ये गोमातेला अतिशय उच्च असा प्रकारचा दर्जा दिलेला आहे. गोमाता ही आपण आईसारखी मानतो, गोमातेमध्ये ईश्वर वास करतो असं आपण मानतो. याचं कारण आपण जर बघितलं तर कृषी संस्कृतीमध्ये गोमातेचा कुठलाही दुसरा पर्यायच असू शकत नाही, हे आपण ऐतिहासिक दृष्ट्या बघितलेलं आहे. ज्या काळामध्ये संस्कृतीत कृषी हाच सर्वात महत्त्वाचा घटक होता, त्या काळातली कृषी समृद्ध होती, कारण गोमातेचं महत्त्व आम्ही जाणून घेतलं. आणि गोमाता अशी आहे की आपल्या जन्मापासनं मृत्यूपर्यंत ती केवळ देत राहते. गाय भाकड झाली तरी तिचं शेण, तिचं गोमूत्र या प्रत्येक गोष्टीतून आपल्याला काही ना काही मिळतं. आणि म्हणूनच ही देणारी आहे, ही घेणारी नाही आहे. अतिशय आपण जर बघितलं तर आज जे अनुसंधान झालेलं आहे त्या अनुसंधानाच्या माध्यमातून गोमूत्र असेल किंवा शेण असेल, याच्यामध्ये इतक्या वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर आपण जर आपल्या महाराष्ट्राचाच इतिहास बघितला तर महाराष्ट्रामध्ये ज्या भागामध्ये गोधन कमी झालं त्या भागामध्ये हळूहळू आत्महत्या वाढलेल्या देखील आपण बघितल्या. कारण एकीकडे या गोधनामुळे मोठ्या प्रमाणात नैसर्गिक खत आपल्याला मिळायचं, दुधापासनं आमच्या शेतकऱ्यांना दोन पैसे त्यातनं प्राप्त व्हायचे, पण हळूहळू कॅश क्रॉपकडे वळल्यानंतर चाऱ्याचा प्रश्न निर्माण झाला आणि त्यातनं चारा नाही म्हणून गोधन विकलं आणि गोधन विकलं म्हणून हळूहळू हे जे संपूर्ण आमची नैसर्गिक पद्धत होती त्या पद्धतीपासून शेतकरी दूर गेला आणि जिथे जिथे तो दूर गेला त्या त्या ठिकाणची शेती ही अडचणीत आलेली आपण सगळ्यांनी बघितली.